पैठण ते शेवगाव रोडवरील ग्रुप ग्रामपंचायत तांदुळवाडी येथील गावगाडा हाकणाऱ्या कारभाऱ्यांनी गावाच्या समस्यांकडे दुर्लक्ष केल्यानं गावातील रस्त्यांची पार वाट लागली आहे. थोडा जरी पाऊस झाला तर गावात येणारा मुख्य रस्ता व आरोग्य केंद्राकडे जाणारा संपूर्ण रस्ता चिखलमय झालेला दिसत आहे. यामुळे नागरिकांना चिखल तुडवत ये जा करावी लागत आहे. मागील काही दिवसांपासून या परिसरात चांगला पाऊस पडत आहे. पावसाळा सुरू होण्यापूर्वी ग्रामपंचायत कार्यालयानं गावात ये जा करण्याच्या मुख्य रस्ता व शासकीय आरोग्य केंद्राकडे जाणाऱ्या रस्त्यावर तुंबत असणाऱ्या पावसाच्या पाण्याची विल्हेवाट लावण्यासंबंधी कोणत्याही प्रकारची उपाययोजना करण्यात आली नसल्यानं सरकारी आरोग्य केंद्राकडे येणाऱ्या जाणाऱ्या रस्त्याची पुरती वाट लागून संपूर्ण रस्ता चिखलानं भरलेला आहे. या रस्त्यावरून येता जाताना होत असलेल्या त्रासामुळे गावातील नागरिक गावगाडा हाकणाऱ्या कारभाऱ्यांना मनोमन चांगल्याच शिव्या शाप हडसत आहेत. येथील एका नागरिकांनी नाव न छापणाऱ्यांच्या अटींवर सांगितले की, सदरील रस्ता दुरुस्त करून देण्याची संबंधीची मागणी संबंधित ग्रामपंचायतकडे वेळोवेळी केली नाही, काही फायदा होत नाही. एकदा तरी त्यांनी आम्हाला चक्क असे म्हटले की तुम्ही तुमच्या घरून फावडे घेऊन घेऊन या व तुम्हीच रोड बनवा, आमच्याकडे निधी नाही, असं हैराण करणारं उत्तर दिलं. आज रोजी या ग्रामपंचायतच्या माध्यमातून गावातील इतर ठिकाणी रस्त्याचे कामे चालू आहे, परंतु ज्या ठिकाणी रोड बनवायची खरी आवश्यकता गरज आहे तेथे न करताच भलत्याच ठिकाणी चालू असल्याने या कामांची चौकशी करून गावात येणारा मुख्य रस्ता व आरोग्य केंद्राकडे जाणारा रस्ता तात्काळ दुरुस्त करून देण्यात यावा, अन्यथा या मुख्य रस्त्यासाठी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी ग्रामस्थांनी दिला. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.